गुड मॉर्निंग सर्वांना. तर आत्ता वाजले आहे 5:30 सकाळच्या आणि झाले माझं दारातलं आवरून सगळं झाडून बिडून काढले. तर चला आता घेते आंघोळ करून पटकन आणि झाले आता आवरून सगळं झाडून स्वयंपाक करायचा आहे. दिसतो सगळं अंधारात दिसतं इकडं. बघा झाली आंघोळ माझी. आता वाजलेले आहे 6. तर मी पटपट आता आवरून घेते आणि स्वयंपाक पण करायचा आहे. खूप गार लागतं इकडे. आमचं तर उठलं ना बाहेरचं सगळं काम करावं लागतं. आता चहा ठेवते, तुळशीची पूजा करून घेते. आता कॅमेऱ्यात बघूनच मेकअप म्हणजे आंघोळ केल्या केल्या मला लागते फेअर अँड लवली लावायला. मी कोरफड जेल लावते, बाकी काही नाही. लवकरच मला स्टँड घ्यावं लागेल, स्टँड नाही आहे माझ्याकडं. तर 5ला कोण कोण उठतं ते नक्की सांगा. चला आता भांग नंतर पडते, ठेवते चहा आता. चला तर चला चहा ठेवायच्या अगोदर घर स्वच्छ झाडून घेते, कारण का घर झाडल्याशिवाय चहा करता येत नाही.
चला आता झालं घर झाडायचं. बघा किती अंधार आहे अजून पण, 6 वाजले. आता लागले जरा उजडायला. मस्त सकाळचं सकाळ सकाळ शुभ वातावरण आहे असं मस्त प्रसन्न. तर मी आली कचरा टाकायला बाहेर. एवढं गार लागतंय पायाला, चप्पल घातली. दाजी तिकडं गोट्यात शेण काढते, येते का ऐकायला? गुरांचं आवरते, त्यांना पण 8:15ला कामाला जावं लागतं, 8ला. तर चला आता मस्तपैकी कडक कडक चहा करते. तर या सर्वांनी चहा प्यायला सकाळ सकाळ. खूपच गार लागते बाबा. तर चला आता डेरा धुवून आणला, डेऱ्यात पाणी काढलं मस्तपैकी. आणि मला लागतं सकाळ सकाळी पाणी प्यायला. तर कुणाला लागतं पाणी प्यायला सकाळ सकाळ नक्की सांग. गॅसवर जरा फडकं मारून घेतलं होतं, त्याच्याशिवाय चहा करू वाटत नाही. स्टँड असणं खरंच आवश्यक आहे लॉंग व्हिडिओ करायचे म्हणलं तर. स्टँड नसल्यानंतर काय करू शकत नाही आपण. असं मोबाईल हा एका हातामध्ये धरून काम एका हाताने करणं शक्य नाही ना. पण बघू आज जमते का, प्रयत्न करते मी. दाजींचा चहा झाला आहे, बघितलं का? चहा करून गेलेत दाजी, माझाच राहिला चहा. मला आंघोळ केल्याशिवाय चहा घेत नाही मी. मस्त एकदम लवकर उठलं ना फ्रेश वाटतं. तर चला मस्तपैकी चहा करून घेऊया आता. दाजींनी चहा केलेला आहे आता, तर मी करते चहा.
दीदी पण उठली आमची, फिरायला गेली, त्याच्यामुळे तिला पण ठेवते थोडंसं. आणि मला चमच्यानं साखर अंदाज कळत नाही बरं का, त्याच्यामुळं मी डब्यानं हे काय टोपणानंच टाकते साखर. चहा पावडर तेवढा यांचं चमच्याचं माप असते, त्याच्यामुळे चहा पावडर टाकता येते चहामध्ये. आणि पावडर आमच्या इथं जास्त लागते. तर मी आलं टाकत असते रोज चहामध्ये, पण माझं तोंड आले, तोंडात गरे पडले, त्याच्यामुळे ही वेलदोडे टाकते दोन. तर मस्त स्पेशल चहा, या चहा घ्यायला सर्वांनी. व्हिडिओ कसा वाटतो नक्की सांगा. असं वेलदोडे टाकले, थोडंसं पाणी वतते त्याच्यामध्ये. आता उकळायला ठेवते चहा, तोपर्यंत मी तुळशीची पूजा करून घेते. चला, जमलं तर तुम्हाला दाखवते, मोबाईल धरायला आला तर.
तर बघा, ही आमची तुळस बाई. मी दोन्ही हाताने पाणी घालत असते, पण आज मोबाईल धरला एका हातामध्ये आणि एका हातामध्ये असं पाणी घालायचं. ते एक हात गुतला आहे कॅमेऱ्याला. आता तुळशीच्या खाली घेते रांगोळी काढून. पायाला गार लागते खूपच. व्हिडिओ मोठा होईल, थांबा, स्किप करून परत दाखवते. देवपूजा करायची, भाजी करायची, चपात्या करायच्या. तर बघा, झाली रांगोळी काढून, मस्त असं हळदी कुंकू टाकलं. चला आता पटपट गडबड आहे, घेते घरातलं आवरून. धरता पण येईना मला हातामध्ये. तर बघा, असं मस्त फ्रेश वाटतं. झालं तर चला. तर बघू शकता आमचं वातावरण सकाळ सकाळ. तर बघा, मस्त असं चहा उकळलाय. तुळशीची पूजा करून येऊस तर मस्त दारातली मस्त असा आपला चहा झालेला आहे. तर चला या सर्वांनी चहा घ्यायला. मी पण आता चहा घेते. तर चला, आता आपल्या देवाची पूजा करून घ्यायची आहे. पटपट घेते ही करून, दिवा लावून हे सगळं स्वच्छ करून घेते आणि चला नंतर दाखवते. आणि समजून घ्या, मला काही कॅमेरा एका हाताने धरता येत नाही, थोडासा हलतो कॅमेरा, इकडं तिकडं होतो, त्याच्यामुळं समजून घ्या. तर चला आता आपण करूया देवाची पूजा.
तर चला आता घेऊया आपण पूजा करून. झालं इथलं स्वच्छ करून. हे झाडाची आपल्या जास्वंदीची फुलं आणलीत. ही तेलाची वात आणि ही तुपाची वात. तर चला मी वाती घालून घेते आणि घेऊया पटकन पूजा करून.
तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. नसे शास्त्रविद्या कलादी नसे ज्ञान वैराग्य ते सर्वठाई, तुझे लेकरुनी अहंता मनाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थो कुणाला. प्रपंची पुराबद्ध झालो दयाळा, तुझा दास मीही श्रुती मनाला, क्षमेची असे याचना तत्वनाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
तर बघा आता इथे चंदन लावून घेतलंय स्वामी समर्थांना. हे अत्तर असतं, अत्तराचा गोळा त्यांच्या पादुकांना लावायचा. आणि आता घेते फुलं वाहून. हळदी कुंकू लावले सर्व देवांना. देठ असले की व्यवस्थित बसत नाही ती फुलं. फुलं फोटोवर ठेवत नाही ती, पण आता कुठं ठेवायची. एक फुल कमी पडलं आज. तर हा तेलाचा दिवा इकडच्या साईडला ठेवायचा आणि हा तुपाचा दिवा इथं ठेवायचा आरतीला.
तरी वाटीत साखर अशीच ठेवायची इथं.
असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे स्वामी देतील साथ. विभूती
मोबाईल घेऊन गेलती.
बळपाठीशी रे.
तर आज उदबत्ती नाही आहे, संपली. दिवाळीत सामान आणलेलं, आता उदबत्ती पुडा संपला. तर असू द्या, आजचे दिवस धूपच लावूया. तर आता तुम्ही म्हणसाल एका हातानं धूप ओवाळती, पण आता माझा एक मोबाईलला हात गुतलाय, असू द्या, समजून घेतील ते. तर असं मस्तपैकी धूप ओवाळून घ्यायचा देवांना आणि असं इथं लावायचं. त्याच्या खालचं स्टँड असतं, पण ते दिलं विराजने आमच्या गायब केलं. तर बघा किती प्रसन्न फायनली मस्त वाटतं. सकाळ सकाळ देवपूजा झाल्याशिवाय काही सुचत नाही, म्हणजे घरात फ्रेश वाटत नाही अजिबातच. तर आता घेते मी रांगोळी काढून.
परलोकी भीना भीती तयाला. उगाचे भीतोसी भय हे टळू दे. सबळी उभी स्वामी शक्ती कळू दे.
जन्म मृत्यू
असे खेळ ज्यांचा,
नको घाबरू तू असे बाळ त्यांचा.
खरा होई जागा श्रद्धे सहित. कसा होसी त्यावीण तू स्वामी भक्त. तिथे दाविला बोल त्यांनीच हात. नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ. स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ गिरी आठवी रे प्रचिती. न सोडी तया जया स्वामी घेई हाती.
तर एवढीच असते माझी रांगोळी, जास्त काय म्हणजे गडबडीत काढणं होत नाही, होईल तेवढी काढायची पटपट. तर चला आता घेते मी आरती करून. तर चला झाली माझी देवाची पूजा करून. तर आता आरती झाली, मस्त असा धूप दीप सगळं सर्व झालं आता माझं. तर चला असं दोन देवाची पूजा कोण कोण करतं. आणि आता इथंच व्हिडिओ संपवते मी, कारण का पूर्ण रुटीन बघायचं म्हणलं ना खूप मोठा होईल. तर मी आज तुम्हाला देवपूजाचं आणि सकाळी उठल्यापासून मी काय काय केलं तरी पण थोडं थोडंच घेतलं, जास्त काय सगळं म्हणजे जमत नाही माझ्याकडे स्टँड नसल्यामुळं. तर चला आज चहा ती गुड मॉर्निंगचा व्हिडिओ टाकला आहे डेली रुटीनचं. आता नंतर उद्या स्वयंपाकाचं टाकल, त्याच्यानंतर दुपारनं मी काय काय काम करते शेतातलं किंवा ह्याच्यातलं गुरांचं काय ते असं एक एक टाकत जाईल व्हिडिओ आठवड्यातलं जमल तेवढे. तर समजून घ्या माझ्याकडं स्टँड नाही, आता मी 2-3 वेळा सांगितले स्टँड नाही, त्याच्यामुळं थोडासा कॅमेरा इकडे तिकडं झाला असेल, हलला असेल किंवा काय झालं असेल तर समजून घ्या. यूट्यूब फॅमिली माझी समजूतदार आहे, तर चुकी झाली असेल तर काय माफ करा. आणि असेच व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. टप्प्याटप्प्यानं रोज असं वेगळं वेगळं रुटीन 8, 9, 10, 9, 10 मिनटाचं टाकेल मी, कारण का पूर्ण व्हिडिओ म्हणलं की मोठा होतो जास्त, सगळं दाखवायचं म्हणलं की. आणि नाही हो जमत धावपळी, तेवढं खूप गडबड असते सकाळची. बघा आता धारा काढायच्यात अजून, दाजी एका म्हशीची धार काढतात, मी एका म्हशीची, स्वयंपाक करायचा आहे, खूप काम आहे. शेळ्यांचं आवरायचं, कोंबड्या सोडायच्या, पोरांचं आवरायचं, डबे करायचे, इतकी गडबड असते सकाळी ना काहीच कळत नाही. तर असू द्या, घ्या समजून, करेल प्रयत्न मी असंच टाकायचं हळूहळू. तर बघा आपलं देवपूजा झालेली आहे, किती मस्त वाटतंय बघा. तर स्वामी समर्थांचं दर्शन घ्या सर्वांनी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि मी स्वामी समर्थांची सेवा करते, नरेंद्र महाराजांची सेवा करते. आमचं कुलदैवत ज्योतिबा आणि हे बाकीचे देव आहेत सगळे आपले कुलदैवत, आई भवानी तुळजापूरची सर्वांची. तर चला तर परत एकदा सगळ्यांना शुभ सकाळ. तर आत्ता वाजले आहेत 7 आणि 7 वाजेपर्यंत बघा 5 ते 7चं माझं एवढं काम असतं. आणि आता नंतर स्वयंपाकच करायचा डायरेक्ट आता, काय नाही दुसरं काम. स्वयंपाक झाला की डबे करायचे, परत गुरां धार काढायचे अगोदर, परत स्वयंपाक करायचा, रतिबाचं दूध घालायचं. तर चला असू द्या, तुम्हाला दाखवल परत काय ती काम एक एक टप्प्याटप्प्यानं. तर कसा वाटला व्हिडिओ? बाय सर्वांना.